आज आहे गणेश चतुर्थी, सर्वांना हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. इथे मोदक रेडी झालेले आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो हे बघा, इथं आपली लाइटिंग झालेली अशी. हे गणपती बाप्पाचा मान आजचा. पाणी मस्तपैकी घालून झालेलं आहे इथे आपला. तर मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपण डेली ब्लॉग काढतोय, म्हणजे घरामध्ये आपण जे काय करणार आहे सर्व आज तुम्हाला दिसणार आहे. तर मग ह्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो इथं ह्या झाडांना पाणी घालायचं आहे, ह्या चिंटुकल्याला, आणि इथे बघा, ही झाड आहेत. आई सांगून गेले, तर घालूया पाणी झाडाला. पाणी घेऊन आले खालून. पाणी मस्त घालून झालेलं आहे इथे आपला. जाऊया खाली, जाऊया चला. गणपती बाप्पाचा मान आजचा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. आपण तर कालच ब्लॉग सुरू केलाय आणि आज आहे गणेश चतुर्थी. सर्वांना हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. आणि इथे आपली देवाची पण पूजा झाली आहे. इथे मम्माची आतमध्ये जेवणाची तयारी वगैरे चालू आहे, नैवेद्याची. आणि वरती दादा आहे. आज पप्पा पण घरी बाहेर आहेत. तर इथं मित्रांनो हा बोर्ड ना, त्याचे कनेक्शन सगळे तर बरोबरच आहेत. बोर्ड चांगला होता पण ही वायर खराब झाली. तर आता बघूया काय करायचं ते. तर यातली आता वायर घ्यायला चाललोय, चला बाहेर जाऊया. तर पुन्हा दादा सोबत आलोय वायर घ्यायला, कारण का लास्ट आता मी येऊन गेलो पण मला काय कळलं नाही वायर बद्दलचं जरा. आणि त्यात प्लस मोबाईलमध्ये रिचार्ज पण होता, तर मग रिटर्न यावं लागले. तर चला वापस हार्डवेअरला जाऊया. आलेलो हार्डवेअरमध्ये, घेतोय आता वायर. दुसऱ्या हार्डवेअरमध्ये आलेलो, आपल्याला वायर भेटली आता बघ घेतली. तर इथे आता मोदकाचा सारण तयार होतोय आणि आपण इथं वायर आणलेली होती. आता दादा बोर्डाला लावतोय. ही बघा, ही वायर खराब आहे.
A few moments later.
तो वरती ह्या साईडला मी लाईट लावले, खाली आता दादा तिथे देवाजवळ लाईट लावतोय. तर चला हे इथे कंप्लीट झालं, खाली जाऊया आता. तर मित्रांनो हे बघा, इथं आपली लाइटिंग झालेली अशी. हे बघा ह्या साईडला लावले, पडद्या साईडला, आणि इथे देवाच्या इथे असा झाकझुकवाला, आणि इथे लाईट लावले सर्व. इथे आपली देवाची पूजा झालेली आहे आणि वापस नैवेद्य वगैरे दाखवायचं बाकी अजून फक्त आता. तर मित्रांनो रोहिदाकडे आपण आलोय पूजा करायला. इथे पूजा करायची आपल्याला आता. दादा आणि मी आलोय, तर आता चला पूजा करूया इथे.
इथं आपली पूजा आता झालेली आहे पूर्ण आणि आता थोड्याच वेळात थोडा टाइम इथं बसूया, नंतर मग घरी जाऊया. ते मोदक रेडी झालेले आहेत मस्तपैकी. शेज पकडू नये म्हणून त्यांना उलटे करून ठेवलंय. तर बाहेर चालू आहे आपली पूजा, तर या पूजेला. तर मित्रांनो, आपली इथे पूजा आरती वगैरे सर्व करून झालेली आहे आणि आता नैवेद्य ठेवणार आहे. तर नैवेद्य आता दाखवूया देवाला. देवाचा नैवेद्य ठेवून झाला इथे. उंदीर मामासाठी पण ठेवून झाला इथे. चला आता आपण भोजन करूया, या जेवायला. तर मित्रांनो, व्लॉग मी ते इथंच थांबवतो. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. चला बाय बाय, टाटा, काळजी घ्या स्वतःची.